बायकोने मला कलरसाठी खूप मदत केली की तू ब्लॅक घाल. इवन मेकअपसाठी पण तिने मला सजेशन्स दिल्यात की आपलं कधी मुलांचं मेकअप काही नसतं ना, तोंड धुतलं आपण तयार. सेकंड भाग जेव्हा संपला होता तेव्हा फाशी झाली होती त्या माणसाला आणि आता नंतर कसा काही जिवंत होऊ शकतो हा प्रश्न मलाही होता. नाही नाही, असं काही नाही, स्क्रिप्टची डिमांड आहे, नाहीतर उगाच आम्हाला तमाम महाराष्ट्राला असं वाटायचं की दोन्ही नवरा बायको खुनी आहेत की काय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम झीच्या रेड कार्पेटवर आली आणि डॅशिंग अभिनेत्याने एंट्री मारली आहे. कसा आहेस?
मी मस्त. हिचा आवाज इतकाच खरं बारीक आहे का की डिस्टर्ब नको कोणाला.
अच्छा, एवढा बारीक आला, मला वाटलं इथे तिथे. येस,
का मला देव माणसाला बघून असं झालं, I don't know.
हो,
<laughs> खूप भारी वाटतं मला.
लुक कमाल आहे. म्हणजे जसा देवमाणूसचा एक वेगळा क्रेज आहे तसाच तुझ्या लुकचा एक वेगळा क्रेज होणार आहे. सो मला या लुकबद्दल सांग की बायकोने किती मदत केली आहे, की सिलेक्शन तरी करण्यात मदत केली?
बायकोने मला कलरसाठी खूप मदत केली की तू ब्लॅक घाल, तुझ्या कॅरेक्टरच्या आसपास जवळ जाईल आणि छोटा हा स्कर्ट वगैरे तूच कॅरी कर आणि हे हे तिने मला हे केलं. इवन मेकअपसाठी पण तिने मला सजेशन्स दिल्यात की आपलं कधी मुलांचं मेकअप काही नसतं ना, तोंड धुतलं आपण तयार, असे नाही. पण बायकोने जरा यावेळी मदत केली आहे त्या गोष्टींसाठी आणि कपडे चूज करण्यासाठी पण स्टायलिस्ट आहे माझी, साक्षी नाव आहे तिचं, तिनेही मदत केली आणि बायकोनेही मदत केली आहे.
वा, पण मला एक सांग, हा लुक किती दिवसांमध्ये असा ठरवला की फायनल होतो ना शेवटी, की रेड कार्पेटला येऊपर्यंत असं ठरतच नव्हतं काय?
टू बी फ्रँकली एका आठवड्यामध्ये हे झालेलं आहे सगळं. म्हणजे मी स्टायलिस्ट आहे माझी, तिच्याशी बोललो की असं असं माझ्या डोक्यात आहे लुक आणि आपण असं करूयात का. ती म्हटली बिंदास्त राहा, मी तुला काही स्केच पाठवतो. तिने स्केच करून पाठवलं आणि बँग ऑन असं झालं हे. सो I hope बरं दिसतंय हे.
हो, पण आता देवमाणूस संपल्यावर पुन्हा एकदा देवमाणूस आला आणि प्रेक्षकांचं तितकंच प्रेम मिळतंय. मला याविषयी सांग की झीशी हे झालेलं नातं किती घनिष्ठ झालं आणि प्रेक्षकांसोबतही हे नातं किती घनिष्ठ झालं.
म्हणजे विचार कर, देवमाणूसचा पहिला भाग झाला, दुसरा भाग झाला, आता तिसरा भाग होतोय. मी दोन हजार सतरा पासून zee marathi बरोबर असोसिएट आहे, सतत काम करतोय, भले ते सातत्याने निगेटिव्ह करतोय मी, पण मजा येते मला हे सगळं करताना. खरं तर देवमाणूसचा सेकंड भाग जेव्हा संपला होता तेव्हा फाशी झाली होती त्या माणसाला आणि आता नंतर कसा काही जिवंत होऊ शकतो हा प्रश्न मलाही होता. पण लेखकाच्या कल्पक दृष्टीतून किंवा त्याच्या कल्पनेतून हे पात्र पुन्हा उभं केलं त्यांनी, मधला अध्याय गेला आणि पुन्हा तोच ते कांड करतोय, पुन्हा तीच गंमत आहे सगळी, पुन्हा नवीन बायका त्याच्या आयुष्यात येत आहेत, नवीन ट्विस्ट अँड टर्न येत आहेत, ही गंमत आहे सगळी आणि मी हे खूप मजा वाटते मला हे सगळं करताना.
पण मला रेड कार्पेटवरची एक आठवण जाणून घ्यायची जी कधीचीही असेल आणि ती आठवण नेहमी रेड कार्पेटवर आल्यावर येतेच असं.
मला लागिरच्या वेळी मी जेव्हा आलो होतो तेव्हा रेड कार्पेटवरती असताना मी ठरवलं होतं की मला एकदा कधीतरी होस्ट करायचं आहे आणि मी देवमाणूस करत असताना होस्ट केला कार्यक्रम. सो मला खूप भारी वाटतंय ते.
सो येस.
पण आता इथे देवमाणूसमध्ये हा बायकांचं मर्डर करतो आणि घबाडकुंडमध्ये बायको आहे वैष्णवी, ती माणसांचं मर्डर करते. सो हे सगळं घरून प्लॅनिंग वगैरे करून मी तिलाही हे विचारलेलं.
<laughs> नाही नाही, असं काही नाही, स्क्रिप्टची डिमांड आहे. नाहीतर उगाच आम्हाला तमाम महाराष्ट्राला असं वाटायचं की दोन्ही नवरा बायको खुनी आहेत की काय, असं काही नाही. आम्ही ते स्क्रिप्टची डिमांड आहे मित्रांनो.
येस, पण आज कसलं नामांकन मिळालंय?
ऑफकोर्स माझ्याकडे बघून तुम्हाला गोंडस बाळाचं वगैरे वाटत असेल, पण तसं नाहीये. <laughs> बेस्ट विलन मला मिळालंय, सर्वोत्कृष्ट खलपुरुष असं मिळालंय.
येस, नक्कीच आता ते नामांकन मिळालं आणि लवकरच मला वाटतं ते पुरस्कारात रूपांतरित होईल. So thank you so much आणि all the
Thank you, thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.